काल दिनांक 18/5/14 रोजी रात्र 9:30 वाजण्याच्या सुमारास समता हायस्कूलजवळील माझी शाळेजवळ कोल्हापूर येथे फिर्यादी मंजू सिद्धू कोळेकर व तिचा पती सिद्धू बाबाजी कोळेकर असे मोटरसायकलवरून जात असताना यातील आरोपीने बयाजी नाव गावडे, त्याचा मुलगा बंडू उर्फ विजय गावडे, त्याची पत्नी सोनाबाई बयाजी गावडे व बयाजीचा मित्र तुकाराम कात्रट यांनी त्याची मोटरसायकल अडवून पूर्वी झालेल्या रिक्षाच्या व्यवसायातून त्यांची पूर्वी तक्रार झाली होती, त्या तक्रारीच्या कारणावरून त्याला अडवून थांबून त्याला त्याच्या कपाळावर बयाजींनी चाकूने मारलेले आहे आणि बंडू उर्फ विजय याने फरशीच्या तुकड्याने कपाळाच्या बाजूस मारून जखम केलेली आहे. तसेच मंजू कोळेकर हिला सोनाबाई हिने तिच्या पोटात लात मारून तिला जमिनीवर पाडून तांबडा तिखट तिच्या डोक्यावर तोंडामध्ये ओतून तिला त्रास होईल असं अत्यंत त्रास दिलेला आहे. आणि या चौघांनी मिळून सिद्धू कोळेकर याचा जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध शाहूपुरी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर दाखल असून जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून 307 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास आम्ही माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने आम्ही स्वतः करीत आहोत. आम्ही स्वतः पोसई कुलकर्णी तपास करीत आहोत. माझ्यासोबतचे कर्मचारी संताजी चव्हाण, रवी पाटील यांनीही या गुन्ह्याच्या तपासकामी अत्यंत चांगली मदत केलेली आहे आणि काम चालू आहे. आज दुपारी त्यांना पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पुढील तपास करीत आहोत.